12व्या राशीमध्ये म्हणजे पिसेसमध्ये तुमचा केतू आहे आणि आता शनीचं गोचर त्या ग्रहावर आलेलं आहे. तर आता तुम्हाला कसे रिझल्ट येतील मुख्यतः? तर जसं की तुम्हाला माहिती आहे शनी हा कर्मकारक आहे, बरोबर? त्याचं गोचर केतूवर झालेलं आहे. तर केतू काय दाखवतो? केतू म्हणलं की केतू हा मुख्यतः ब्रेक आणि कट ह्याचं कारक आहे, बरोबर? बाकी बऱ्याच गोष्टींचं कारक आहे, पण मुख्यतः केतू म्हणलं की ब्रेक आणि कट ह्या गोष्टी तुम्हाला आठवतात, बरोबर? त्याच्यावर आता कर्मकारक शनी जात आहे, म्हणजे काय होईल ह्याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. या दोन्ही गोष्टी जर समजा मिक्स केल्या तर काय होईल? केतू हा ब्रेक आहे, शनी हे प्रोफेशन आहे आणि कर्म आहे. तर या शनी जोपर्यंत या राशीत आहे तोपर्यंत कोणते रिझल्ट येऊ शकतात? जसं की प्रोफेशनमध्ये ब्रेक लागू शकतो, म्हणजे एखाद्या कामात मन न लागणे, आत्ता जे आपण काम चालू आहे त्याच्यात मन न लागणे, ते सारखं बदलायचा विचार येणे.